नमस्कार मंडळी, गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीवर जिहाद्यांनी हैदोस घातल्याचं आपण सगळ्यांनी बघितलं. आमच्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर दगडविटांचा मारा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हे सगळं होत असताना आपल्या देशातल्या तथाकथित धर्मनिरपेक्षवाद्यांनी याबाबत चकार शब्दही उच्चारला नाही. म्हणजे स्वतंत्र हिंदुस्थानामध्ये धर्माच्या आधारावर विभाजन झाल्यानंतरही या हिंदुस्थानात आम्ही आमच्या देवतेची मिरवणूक काढू शकत नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली असतानासुद्धा या देशातले जाणते राजे आणि मानते राजे तोंडातून एक शब्द काढायला तयार नाही. हे सगळं बघितल्यानंतर काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी म्हणजे 1980च्या दशकामध्ये काश्मीरमध्ये झालेले हिंदूंवरील अत्याचार आठवतात. अगदी अलीकडच्या काळामध्ये बांगलादेशामध्ये ज्या परिस्थितीला हिंदू समाजाला तोंड द्यावं लागलं ती परिस्थिती नजरेसमोर येते आणि आत्ताच्या घटना बघितल्यानंतर प्रश्न मनामध्ये येतो की 2047 साली गजवाए हिंद बनवण्याची ही रंगीत तालीम तर नाही? जे बांगलादेशात घडलं, जे पश्चिम बंगालमध्ये घडलं, जे यावेळच्या मिरवणुकीच्या वेळी अनेक शहरांमध्ये घडलं, ते पुढच्या काळामध्ये संपूर्ण देशात घडवण्याचं षडयंत्र तर यामागे नाही, अशा प्रकारचा संशय मनामध्ये येतो. आणि म्हणून मंडळी, आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. माझ्या भावानो, या घटनेकडे खोट्या धर्मनिरपेक्षतेचा चष्मा उतरवून बघण्याची गरज आहे. आपण गणपतीच्या हातातील कमळ बघतो, पण गणपतीच्या हातातील परशुकडे आपलं दुर्लक्ष जातं. मंडळी, ह्या घटना थांबवायच्या असतील तर गणपतीच्या हातातील परशु आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण हिंदूंच्या एकीचा परशु उभारला पाहिजे, हिंदूंच्या संघटनेचा परशु उभारला पाहिजे. मंदिर तिथे आरती करू, हिंदू म्हणून उभे राहू, हा मंत्र जपण्याची आज गरज आहे. आणि तो मंत्र जपला तरच आमच्या देवतांचं, आमच्या आया बहिणींचं आम्ही रक्षण करू शकू. आणि म्हणून मंडळीनो, think assertive, join Bajrang Dal. Ganpati Bappa Morya.